तर रामराम शेतकरी मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. प्रत्येक व्हिडिओ कामाचा असतो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सिलिंगच्या मिळालेल्या जमिनी म्हणजे काय मित्रांनो? सिलिंगच्या जमिनी मिळालेल्या म्हणजे काय आणि वर्ग 2च्या जमिनी म्हणजे काय? वर्ग भोगवटादार 1 आणि भोगवटादार 2. बरेचसे शेतकऱ्यांना माहीत नाही की bhogwatdar varg 1 आणि bhogwatdar varg 2 म्हणजे काय. होय मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांच्या bhogwatdar varg 2 जमिनी आहे त्या एकमध्ये रूपांतर होतं आहे मित्रांनो, तर ते कशा प्रकारे करायचं आणि सरकारनं त्याची मुदतवाढ करलेली मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही की bhogwatdar varg 1 आणि भोगवटा वर्गदार 2 म्हणजे काय. कुळ कायद्याची जमीन असते किंवा सिलिंगच्या जमिनी असतात, या एकमध्ये कसं करायचं मित्रांनो? तर जर आपला गट असेल, सावटा गट असेल, गट क्रमांक आपला समजून घ्या क्षेत्र सावटा असेल, तर जर आपल्या त्याच्यामध्ये वाटे असतील, भावाभावांचे वाटे असतील, तर आपण त्या प्रकारे जमीन एकमध्ये करू शकतो मित्रांनो. तर ते कशी करायची आणि कुठे करायची, आपल्याला तहसीलमध्ये जायचं आहे आणि तहसीलमध्ये आपल्याला त्याचं चलन भरायचं आहे की ज्याच्या वर्ग 2च्या जमिनी त्या एक करता येतात मित्रांनो. बरेचसे शेतकरी मित्रांना माहीत नाही की वर्ग 2च्या जमिनी एकमध्ये होता, तर त्या काहींच्या सिलिंगच्या जमिनी असतील, काहींच्या कुळ कायद्याच्या असतील, काहींच्या काही वाद असतील, तर त्याच्यामुळे त्या 2मध्ये गेल्या आहे, तर ते एकमध्ये करता येतात मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, एक एक व्हिडिओ कामाचा आहे, एक एक शब्द कामाचा आहे आणि व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा. चला मित्रांनो, आपण सविस्तर पाहूया की 2 नंबरची जमीन एकमध्ये कशी करायची. सिलिंग कायदा काय आहे? महाराष्ट्र शासन सन 1661च्या महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 27 महाराष्ट्र शेतजमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिवेशन 19. जास्त किती जमीन नावावर असू शकते? बारामाही पाणीपुरवठा किंवा बागायत जमीन 18 एकर. बारामाही पाणीपुरवठा नसलेली पण वर्षातून एक पिकासाठी खात्रीचा पुरवठा असलेली जमीन 27 एकर. हंगामी बागायत किंवा भातशेतीची जमीन 36 एकर. कोरडवाहू जमीन 54 एकर. सिलिंग कायद्याच्या महत्त्वपूर्ण 6 गोष्टी. क्रमांक 1, सिलिंग कायद्यानुसार जमिनीच्या प्रत्येक हस्तांतरणासाठी जनराजा रक्कम अदा करणं आणि जिल्हाधिकाऱ्याची परवानगी घेणं अनिवार्य आहे. नंबर 2, महाराष्ट्र शेतजमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम 1961 नुसार प्रदान किंवा हस्तांतरण केलेली जमीन धारणकार वर्ग 2ची असेल अशी. नंबर 3, सिलिंग कायद्यान्वये मिळालेली जमीन एखाद्या औद्योगिक उपक्रमाला हवी असेल तर किंवा खट्याच्या अधिकृत प्रयोजनासाठी आवश्यक असेल तर अर्जित प्राप्तीच्या 75% एवढी रक्कम अदा केल्यास जिल्हाधिकारी अशा हस्तांतरणास परवानगी देऊ शकतात. अर्जित प्राप्तीच्या 75% म्हणजे चालू बाजारभाव आणि अर्जदारास मूळ ज्या भोगवटा किंमत जमीन मिळाली होती त्या किंमत यामधील फरकाच्या 75% एवढी रक्कम. क्रमांक 4, सिलिंग कायद्यान्वये मिळालेली जमीन शैक्षणिक किंवा धर्मादाय संस्थेच्या कामासाठी हवी असेल, एखाद्या सरकारी संस्थेत जमीन हवी असेल आणि जर अर्जदार 65 किंवा अधिक वयाचा असेल आणि इतर कोणत्याही आजारामुळे शेती करण्यास असमर्थ असेल तर सिलिंग प्रमाणपत्र दिल्यास अर्जदारांना अर्जित प्राप्तीची 50% एवढी रक्कम अदा केल्यास जिल्हाधिकारी अशा हस्तांतरणास परवानगी देऊ शकतात. क्रमांक 5, सिलिंगच्या कायद्यातील कलम 27 अन्वये वाटप करण्यात आलेल्या जमिनीच्या वापरात देखील बदल करण्याची तरतूद आहे. पण जमिनीच्या वापरात बदल अनुचित असेल किंवा जमिनीचे हस्तांतरण झालं असेल तर त्या जमिनी भोगवटा वर्ग 2 च्याच राहतील.
क्रमांक 6.
महाराष्ट्र शेतजमीन धारणेतील कमाल मर्यादा अधिनियम 2018 अन्वये 15/12/18 नंतर कोणताही शेतजमिनी बेकायदेशीर व्यवहार किंवा शर्तभंग करण्यासाठी जिल्हाधिकारी जप्त करू शकत नाहीत. पण केव्हा? जेव्हा सदर जमीन खरेदी विक्री करणाऱ्यांनी चालू बाजारभावाच्या 50% रक्कम एवढी शासन अदा केल्यास अशा शर्तभंग करणे कोणताही कारवाई सुरू करण्यात येणार नाही. ज्या प्रकरणामध्ये शर्तभंगाची कारवाई अधिनियम 2018 अंमलात येण्यापूर्वी सुरू करण्यात आली असेल तर अशी कारवाई रद्द करण्यात येईल. सिलिंग कायद्यात लवकरच आणखी सुधारणा होईल. महाराष्ट्र शेतजमीन धारणेतील कमाल मर्यादा अधिनियम 1961. महसुली कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात फेरफार, नवीन कार्यालय निमित्त व महसूल कायद्यामध्ये आवश्यकतेनुसार बदलाबाबत शिफारस करण्याकरिता समिती गठीत. शासन, महसूल व वन विभाग.
व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.